स्वामी भक्तांनी आता ध्यानधारणेच्या दिशेने क्रमण करणं अत्यंत आवश्यक आहे. कारण काय होतंय की प्रापंचिक ताप जे आहेत ते सातत्यानं वाढताना दिसत आहेत. स्वामी देवांकडे घेऊन येणारे प्रश्न जे आहेत भक्तगण, त्या प्रश्नातली तीव्रता दिवसेंदिवस वाढते बाबा. म्हणजेच काय होतंय की हा प्रपंच जो आहे तो दिवसेंदिवस अधिक अधिक कठीण होत चाललाय की काय, अशी परिस्थिती निर्माण झाली आहे. मग अशा वेळेला तो प्रपंच जर आपल्याला नेटका, उत्तम आणि यशस्वी करायचा असेल तर स्वामी भक्तांनी आता ध्यान करणं अत्यंत आवश्यक आहे. मग ते ध्यान कसं करावं बाबा? आणि त्यासाठी माझ्या खेड्यापाड्यातील शिक्षित अशिक्षित भक्तगणांना त्या ध्यानामध्ये कोणता मंत्र असावा, तर त्या मंत्राविषयी स्वामींनी जे संकेत दिले आहेत ते मी आपल्याला आता विशद करतोय. आपण पूर्ण लक्ष देऊन ऐकावं. या ध्यानामध्ये आपण काय करायचं आहे, तर सर्वप्रथम आपण आपलं आसन निश्चित करावं. आपण मांडी घालून बसावं. आपल्याला जे सुखासन वाटेल त्या आसनामध्ये बसावं. ज्यांना मांडी घालून बसता येत नाही त्यांनी खुर्चीत बसावं, टेबलावर बसावं. जे रुग्ण आहेत म्हणजे जे आजारी आहेत, ज्यांना बसता येत नाही आजारामुळे, त्यांनी त्या पलंगावरच लेटून राहावं. मात्र शक्यतो आपला पाठीचा कणा जो आहे तो सरळ ठेवण्याचा प्रयत्न करावा. त्यानंतर काय करावं, तर आपण आपले दोन्ही चर्मचक्षु म्हणजे डोळे जे आहेत ते बंद करून घ्यावे. ते का बंद करावे बाबा? तर डोळे उघडे राहिले तर आपलं लक्ष इथे तिथे जातं, म्हणून आपलं लक्ष केंद्रित करण्यासाठी आपण डोळे बंद करून घ्यावे. आणि त्यानंतर काय करावं, तर आपला जो श्वास चालू आहे, आपण सातत्यानं नासिकेतून श्वास घेत असतो आणि श्वास सोडत असतो, त्या श्वासाकडे आपण लक्ष केंद्रित करावं. म्हणजे काय, तर नाकाचा जो शेंडा आहे जिथून आपण श्वास आतमध्ये घेतो आणि बाहेर सोडतो तिथे आपण लक्ष केंद्रित करावं. कारण ज्या वेळेला श्वास आतमध्ये घेतला जातो आणि बाहेर सोडला जातो त्यावेळेला आपल्याला तिथे त्या वायूचा स्पर्श जाणवतो, तो प्राणवायू आहे.
तिकडे लक्ष केंद्रित का करावं? तर तिकडे लक्ष केंद्रित केलं तर आपल्याला आपलं मन जे आहे त्याला काही काळ स्थिर करण्यासाठी आपल्याला ते सहाय्यभूत होतं. मात्र लक्ष केंद्रित करताना श्वासावर श्वास नियमित करण्याचा किंवा नियंत्रित करण्याचा आपण यत्किंचितही प्रयत्न करू नये. आपण जसा नैसर्गिकरित्या आपला श्वास चालू आहे तसाच तो चालू ठेवावा. त्यानंतर काय करावं आपण? तर आपण दोन्ही डोळे बंद करून श्री स्वामी समर्थ देवांना पाहण्याचा प्रयत्न करावा. म्हणजे काय? तर स्वामी देवांची जी मूर्ती आहे, मनोहारी मूर्ती, मंगल मूर्ती, त्या मूर्तीला आपण आपल्या डोळ्यासमोर आणावं, स्वामींच्या प्रतिमेला आपल्या डोळ्यासमोर आणावं. आणि आता आपण स्वामी देवांना पाहायचं आहे. होय, आता मला स्वामीदेव पाहता येत आहेत, मला स्वामीदेव दिसतायत. आणि असं झालं की मग आपण आता तो ध्यान मंत्र सुरू करायचा आहे. आपण सर्वांनी डोळे बंद करायचे आहेत. मी आपल्यासाठी आज इथे त्या ध्यान मंत्राचं उच्चारण करणार आहे. त्यानंतर आपण सर्वांनी आपापल्या घरी हा ध्यान मंत्र ध्यान लावून त्याचं पठण करायचं आहे, मात्र ते मनामध्ये करायचं आहे. इथे सांगताना मी वाचिक करणार आहे कारण आपल्याला ते कळावं म्हणून. मात्र आपण तो मंत्र जो आहे तो मनामध्येच पठण करायचा आहे, वाचिक मंत्र म्हणायचा नाही. आपण आता डोळे बंद करा, स्वामी देवांना पहा, आपल्याला जसं बसता येईल तसं बसा, काही हरकत नाही. आणि आता डोळे बंद करून आपण श्री स्वामी देवांना पहा. मी आपल्यासाठी मंत्र पठण करतोय. मी श्री स्वामींचे बाळ आहे, मी श्री स्वामींचे बाळ आहे, मी श्री स्वामींचे बाळ आहे, मी श्री स्वामींचे बाळ आहे. होय, हा मंत्र आपण पठण करावा. आणि या मंत्राचं मनामध्ये पठण चालू असताना आपण स्वतःला स्वामींच्या समोर असलेलं एक बाळ म्हणून पाहावं. आपण स्वतःला सुद्धा तिथे पाहायचं आहे, हे अत्यंत महत्वाचं आहे. केवळ स्वामी देवांना पाहून थांबायचं नाही. आपण ज्या वेळेला मनामध्ये मंत्र म्हणणार मी श्री स्वामींचे बाळ आहे, त्यावेळेला आपल्याला श्री स्वामीदेव समोर दिसतायत आणि त्या स्वामीदेवांच्या पुढ्यामध्ये त्यांच्या समोर आपण एका बालरूपामध्ये बसलेले आहात हे आपण पाहायचं आहे. हे जर झालं आणि आपण अधिक अधिक एकचित्त होत गेलात, आपली ध्यान धारणेची वेळ अधिक अधिक वाढत गेली, कालावधी वाढला, तर काय होईल, आपण काय अनुभव कराल? तर श्री स्वामीदेव जे आहेत ते आपल्याला बालरूपामध्ये उचलून घेतील आणि आपल्या मांडीवर बसवतील. होय. आणि त्यानंतर आपण विचार करा की स्वामीदेव बसलेले आहेत आणि त्यांनी आपल्याला उचलून घेतलंय आणि आपल्या बाळाला जसं माता आपल्या मांडीवर बसवते तसं स्वामी देवाने आपल्याला त्यांच्या मांडीवर बसवलं आहे. आणि मग जो अनुभव होईल तो अनुभव प्रत्येकाने करायचा आहे. तो अनुभव आपल्याला जीवनामध्ये कोणत्याही प्रश्नाला समर्थपणे सामोरं जायला उपयुक्त पडेल. प्रपंचच नव्हे तर प्रपंचासोबत परमार्थही घडेल. उत्कर्षच नव्हे तर उत्कर्षासमवेत उद्धारही होईल. इहलोकच नव्हे इहलोकासोबत परलोकाची ही यात्रा उत्तम होईल असं या मंत्रामध्ये सामर्थ्य आहे. मात्र आपण तो अत्यंत भक्तिभावानं आणि पूर्ण विश्वासानं पठण करायचं आहे.